आपल्या श्रीपूरमधील कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सन्माननीय आदरणीय डॉक्टर यशवंत कुलकर्णी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कारखान्याचे इन्स्ट्रुमेंट मॅनेजर माननीय श्री समीर सय्यद साहेब व त्यांच्या विभागातील सर्व कर्मचारी यांचे वतीने साहेबांच्या वाढदिवसानिमित्त प्रशालेतील गरजू गुणवंत अशा विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप या ठिकाणी सय्यद साहेबांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. त्याबद्दल मी प्रशालेच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि सय्यद साहेबांना विनंती करतो की त्यांनी आमच्या या गुणवंत विद्यार्थ्यांना आपल्या शुभ हस्ते गणवेशाचं आणि शालेय साहित्याचं वाटप करावं.
बाकी हात लावा ना, थांबा साईडला थांबा नुसतं. हां, साहेब दिसतात का थोडं? या पुढं. हां, दिसते. या की पुढे तुम्ही पुढे.
वया दिसू दे की वया.
तुम्ही आज का टेबला बशी.
बरं साहेब, तुम्ही इकडं बघा
सर, असं या की तुम्ही. बस बस येते.
पुढे बघा असं आहे.
पुढे या, पुढे सर.
संध्या राणी काकतोडे.
संध्या राणी उभा राहील.
ठेव हात तिथं खुर्चीवर. हा, ठेव तिथं वर हात आणि तुला माहिती.
तर सगळे असे गोळा करून
हा,
हा, चला.
होईना आपण.
थांबा इथं थांबा.
इथंच थांबा.
या तुम्ही.
दिसतोय.
अलीकडे तुम्ही उभा राहा, आम्ही काढतो फोटो. उभा राहा तुम्ही. चेहरा काळा आहे, कॅमेरा दिसतोय.
काढा काढा, फोटो काढला येते.
ठीक आहे. दाबा की जोरात. दाबली.
आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी MD साहेबांच्या वाढदिवसानिमित्त प्रशालेतील गरीब, गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांना जे शालेय साहित्याचे वाटप केले वाढदिवसानिमित्त, त्या प्रित्यर्थ चंद्रशेखर विद्यालयाच्या वतीने सय्यद साहेबांचा माननीय मुख्याध्यापक सत्कार करतील आणि त्यांचे आभार मानतील.
सगळ्यांना सगळ्यांना.
या साहेब. या त्यांना त्यांच्या
सगळ्यांना सगळ्यांना
आता पुढले काय मोरे साहेब जावा.
द्या, सगळ्यांना द्या.
सगळ्यांना
हे सगळे मोरे साहेब आहेत, इन्स्ट्रुमेंट इंजिनियर
हार होता की हार?
अरे
आहेत.
थांबा थांबा.
साहेब या तात्या पुढं. साहेब बसा तुम्ही. हां, इकडे बघा मोरे साहेब. या गवळी साहेब पुढे या. तात्या या.
या आले सर.
कदम साहेब या.
या.
जा सर.
तात्या या आणखी मोरे साहेब या.
ठेवा तिथं.
हां तात्या घाला ते मोठा सर हात घाला ते. आबा हात कापू. हां, हे गवळी साहेब आहेत, इन्स्ट्रुमेंट इंजिनियर आहेत.
थांबा काय मुलं जाऊ द्या मला.
या तात्या या. चव्हाण माझी गाडी थांब, मला माझी गाडी घ्यायला हवा.
नाही बसलं तर बदल म्हणा मोदी साहेब.
2 मिनिट थांबा ना. आणि ते बनसोड साहेबाला घाला. चव्हाण इकडे.
मारुतीला बोलवा.
मारते.
मारुती,
माझं नको सत्कार.
तू तर सगळा म्हणजे शोधलं विद्यार्थी, अगदी एक नंबर शोधले, गरीब गरजू शोधले, गुणी गुणी अजून गुणवंत.
आम्ही शाळेचा विद्यार्थी आहे, त्याला काय असते? हा. नाही गरीब
हा.
आमचं काम हलकं केलं.
नाही तर वर्गातलं फिरावं लागतं सगळ्या.
हा.
सर
अजित तूच राहिला, ये की आता.
कशाला आता माझा?
ये ये.
अजिम भाई, तुमचं काढू द्या सत्कार.
गुरुच्या हस्ते.
इथनं पुढे जायचंय ना.
गुरुच्या हस्ते.
गुरुजी असते म्हणून गुरुच्या पाया.
कसं दाबायचं?
कुठलं? पलीकडे दाबा, पलीकडे. हे एक नंबर दाबा. हा, ते बरोबर दाबा दाबा.
आभारी आहे सर्वांचे, पुन्हा एकदा मनापासून आभारी.